500 आणि 1000 रुपयांच्या नोटांवर सरकारने अचानकपणे बंदी घातल्यामुळे याचा सर्वात मोठा फटका व्यावसायिकांना बसत आहे. आता या फटक्यामध्ये marathi नाट्यसृष्टी सामील झालेली आहे. भद्रकाली प्रोडक्शनचे गेला उडत आणि सुबकची निर्मिती असलेल्या अमर फोटो स्टुडिओ या नाटकांचे प्रयोग रद्द करण्यात आले आहे. रंगभूमीचे हे अधिकतर व्यवहार हे रोख रकमेतच होत असतात. Theater चे भाडे, कलाकारांचे मानधन अशा सर्व गोष्टी या रोख रकमेवर चालत असतात. त्याचप्रमाणे सिनेमांप्रमाणे इथे क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड चालत नाही. त्यामुळे खिशातले 100 रुपये टाकून नाटक पाहायला येण्याची सध्या स्थिती नसल्यामुळे नाट्य निर्मात्यांनी नाटकांचे प्रयोग रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारच्या या निर्णयाचा marathi रंगभूमीला दूरगामी परिणाम भोगावे लागत असल्याचे भद्रकाली प्रोडक्शनचे निर्माते आणि निर्माता संघाचे अध्यक्ष प्रसाद कांबळी यांनी म्हटले. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटांवरती बंदी घातल्यामुळे लोकांचे रोजचे व्यवहारही करणे कठीण झालेले असेल तर मनोरंजनासाठी ते 100 रुपयांचे सुट्टे देणार तरी कुठून, असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आला. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटांवर बंदी घातल्यामुळे लोकांच्या मूलभूत गरजाही भागवणं कठीण होत आहे. त्यात कोणी मनोरंजनासाठी खिशातले पैसे टाकून नाटक बघायला येणार नाही. लोकांची जीवनशैली जोवर स्थिर स्थावर होत नाही आणि पैशांचे व्यवहार पूर्ववत होत नाहीत तोवर हा फटका नाटकांवरती असाच बसत राहणार. त्यामुळेच नाटकांचे प्रयोग रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.